नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर ना भरपूर थंडी, भरपूर असं आभाळ आलंय. उन्हाळा सुट्ट्या का पावसाळा सुट्टी हेच काय ना. आणि बघा, सगळ्यांचं आवरलंय, चहा पाणी वगैरे सगळं झालंय. आणि आज अक्का जाणार आहे, तुझी सुट्टी संपत्या 2 दिवसात, कारण की उद्या ना तेजूचं कॉलेज आहे, त्यामुळे ते उद्या जाणार आहे आणि तिथं कोण तर असावं लागतंय ना, त्यामुळे अक्का जाणार आहे. आणि नाश्त्याला छान आज ना मिसळ पाव बनवायचे. काल पाव झाले भरपूर चांगले, एक 2 डझन उरले वहिनी, 2 डझन ना, तर 2 डझन चांगले पाव उरले होते. म्हटलं चला मी आज मिसळ पाव, मिसळची भाजी करणार आणि वहिनी बाकीचं काय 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 आवरायला लागले. तर माझ्या पद्धतीने थोडं प्रत्येकाची पद्धत सेमच असते, थोडीफार थोडं वेगळे असते. वहिनीने छान असं वांगं बनवलंय, वांग्याचा रस्सा. अक्का नेताना वळसंगवरनं देशी वांगे आणलं होतं ना, त्याच वांग्याचा रस्सा चालू आहे. तर इथं बघा खोबरं आहे ना, किसून घेते मी. वहिनी म्हणाले मिक्सरचं भांड्यात होते बारीक. हे छान असं ना भाजून घेतले खोबरं. तर ह्यातच ना टमॅटो, कांदा आणि खडे मसाला ना भाजून घ्यायचं आहे. तर इकडं मटकी ना शिजत घातले, हळद आणि मीठ टाकून ना फक्त 2 शिट्ट्या मटकीचं काढलं इकडं. आणि अशा पद्धतीनं केलं की थोडंसं काय होतंय, मटकीत हळद मिठाचा ना चव उतरते एक नंबर. आणि इकडं ना कांदा टमॅटो टाकू ह्यात नाही, काय होत नाही, एक लगेच होतं. जास्त ते एक एक दालचिनी, हां बस बस एवढंच, हां बस, उग्र वास येते वहिनी, हां बस, हां बस, हां तेजपत्ता आहे ना, तेजपत्ता नाही आपले काय बुक पोरांना पाठवू का, राहू दे, राहू दे ना. <laughs> हां हे सगळं वहिनी लसूण कुठे आहे? लसूण ह्यातच टाकूया जरा. हो हा व्हेरी गुड, छान छान. हा टाका जरा. आंघोळ करून आली, आंघोळ करून आली, साळू माळू आंघोळ करून आली. ही पिल्लू आमचं करायचे बारका अजून आंघोळ. हा बस. आणि धन आम्ही टाकलं असतं, पण आपल्याकडे धना पावडर आहे. धना आहे ना, मग वहिनी पावडरपेक्षा आपलं धन टाकलेलं एक नंबर चव येते. पाव पाहिजे, पाव पाहिजे. आणि ह्याच्यामध्येच ना धन असं लय भारी चव लागते, टाका ना. हा बस. मिसळ पाव कुणाला पाहिजे? श्रद्धू धुतली काल, तेल लावून धुतली जायला. हा हा नाही मी करते की आता. हा वहिनी खोबरं बारीक करा, म्हणजे एकसाथ होणार नाही हो. 1 इंच. आणि ह्याच्यामध्येच ना मी या मसाल्यात आलं पण टाकणार नाही. उठलाय श्लोक, आंघोळीला गेलाय, गेला आंघोळ करून. बघू सुरीला कापू काय, सुरीने कापू काय ना. आंघोळ केला काय श्लोक तू? हा. वहिनी अजून तर टाका की.
तो कशाला लाजतंय मावशीला. आंघोळ करते बारको. तेल टाकलंय आणि जिरे मोहरी आणि जो काय मसाला आहे तो मसाला याच्यामध्ये ऍड करणार. ए, कोणा कोणाला खायचंय मिसळ पाव त्याने आंघोळ करूया. श्रद्धू, श्रद्धू, आंघोळ करूया.
ए, जा आंघोळ कर.
जा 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 जा, लवकर लवकर. ते रात्री वडा कुठे खाल्ले? पाव खाल्ले नुसतं.
हे बघ थोडे इकडे बघ माझ्याकडे.
काय वडे पाहिजे?
कुणाला?
बटाटा शिल्लक आहे ते.
काय लांब बांधून
ग्रेव्ही मस्त आपली तयार झाले आणि ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट. आणि वहिनी, तिखट किती तिखट आहे आपलं?
भरपूर आहे.
तिखट आहे, बस तेवढं मग.
हा बस.
तिखटाचा मला नाही अंदाज.
धने पावडर
टाकू वरण अजून?
का नको?
कुठे हाय झालं, ह्याचाच वास खूप छान
आता घातल्याशिवाय.
शिवेला चहा कधी
येतोय. आणि ग्रेव्ही शिजायला सगळंच हे पाणी वापरणार आहे मिक्सरच्या भांड्याचं.
ए श्लोक, श्लोक,
आणि ना कुकरमध्येच मी फोडणी डायरेक्ट देणार.
ए श्लोक,
याच्यामध्ये पाणी ओतून घेतलंय भरपूर अजून आणि मीठ टाकून घेतलंय. आणि ही ग्रेव्ही ना डायरेक्ट आपलं मिसळमध्ये ऍड करणार आहे.
ए श्लोक,
तसंच वहिनीचं तिकडे चहा पाणी आंघोळ्या हे बघा सगळ्या काय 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 चाललंय.
ए श्लोक बोलव ग. संध्या पूजा आता.
तर ही ग्रेव्ही आहे ना डायरेक्ट कुकरमध्येच मी असं हे ना मिक्स करणार आहे. तर इथं अण्णांसाठी ताट तयार केलंय आणि मीच चालले आता अण्णांना दुकानात देण्यासाठी. आणि अण्णांना जास्त कट चालत नाही, त्यामुळे सेपरेट सेपरेट घेतले. आणि अक्काला चुडे घालायचे इथं. आणि हे बघा आपले मिसळ छान इथं उकळते, तर आणखीन उकळू दे. देऊन येऊ का? बसावं लागतंय का गिऱ्हाईक जास्त?
नाही.
ह्याच्यावर झाकायला ताट का फडकं देताय? हा, बसावं लागतंय का? मग एक मोठं ताटच देताय का त्याच्यावर काय देताय?
पांढरं घेऊन टाकलं
हा
बस म्हणजे बस.
चला अण्णांना ताट देऊन येते.
नाही बसायला. असं म्हणाय बाई. त्या औषध कसं आहे म्हणालो. थोडं आता
हात हात लावून
झालं.
झालं, थांबा थोडं घातल्यावर.
जा लांब.
लाव कान कान लाव.
मला पळेल मग.
माझ्या माहेरी पद्धत आहे, खास करून माझ्या आईची तर पद्धत आहे. आम्ही लेकी जर आलं ना माहेरी तर हमखास चुडे घातलं जाते आणि खरंच खूप छान वाटते. तर हिरव्या बांगड्या वगैरे अक्का घालून आलेली जेव्हा पैंजण आणायला गेलते ना त्यावेळेस. आणि वहिनी इतकं परफेक्ट झाली ना चुडे घालायला, अप्रतिम. मला इतकं व्यवस्थित जमत नाही, पण वहिनी इतकं जमतं ना.
खूप छान जमते. तर 1.5 दिवसाच्या सुट्टीवरती आली होती अक्का. खरंच वाईट वाटणार आहे आज ते जायचे आहे म्हटल्यानंतर. तिला पण आज वाटायला लागले की आज सारखं जायचं आहे जायचं आहे, तर नको वाटते ना एकदा माहेरी जर असं 1-2 दिवसासाठी जर आलं. आणि त्यात तिची ओढ पण तिच्या सासू सासऱ्याकडे म्हणा, तेजू पण जायची होती ना कॉलेजला, तिचं पण उद्या कॉलेज आहे, त्यामुळे अक्का जायला घाई करते. तर पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो ना त्यावेळेस अक्का चांगली असं 15 दिवस 8 दिवस राहायला यायची. जेव्हा तिची मुलं ना आपल्या सईपरी एवढं वगैरे होते ना त्यावेळेस ती राहायची. पण आता कसं झालंय तिचे, आता सासू सासऱ्यांचं पण वय झालंय आणि मुलंही बाहेर शिकायला गेलेत आणि काय म्हणतात थोडंफार अंतर निर्माण होतं ना. त्याच प्रकारे जसं की आता आमचे पण सईपरी जेव्हा मोठे होते त्यावेळेस असंच काहीतरी होणार आहे मला तरी असं वाटतंय. पण माहेर ते माहेर, एक दिवसासाठी येऊ नाही तर 2 दिवसासाठी येऊ, ती फिलिंग एक वेगळीच असते. आणि बऱ्याच ठिकाणी ना चुडं घालतात, चुडं घालत नाही. काय काय तर ताई म्हणतात आम्ही फक्त संक्रांतीच्या वेळेसच घालतो. असं काय नाही, सौभाग्याचं लेणं आहे, चुडं आहे, अगदी म्हणजे हौसेने घालतो आम्ही आणि आम्हाला आवडते सुद्धा आम्ही सगळ्या बहिणींना. सकाळचे ना 9:30 वाजले. कालवा इतका तिला ना अभ्यास करायचा एवढंच आहे, 4 वर्षाचा होत. ते अक्षय तिथे बॅग दे ना अक्षू, आणि तिला अभ्यास करायचा एवढं सुट्टा आहे. तर मग मी पहिला बॅग दे. आणि अक्का आता चालले ना तर गावाला जाण्यासाठी चपाती करायचं चालले. पुढे घालायचं झालं वाटतं. मी गेले होते दुकानकडे अण्णांना नाश्ता द्यायला, सही केली असेल शूट. तर एकदम पातळ चपात्या असतात वहिनीचे. माझ्या बहिणी ओ ओ ओ कुठं जायचं शाळेला? गावाला येते का तू गावाला? आले गाव येते का? रडणार का? अहो, तिथे ठेवलं बघ, तिथे ठेवलं बघ, तिथे अहो, तिथे, तिथे.
ओके ताई.
रूम मध्ये अडकवलीत की स्वरा बॅग ग, तिला एक पर्स दे ग.
ती नाही बॅग.
तिची बॅगचं मम्मा हे तुटलंय.
तिच्या पर्स तुटलंय.
दे, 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 तरी पण दे.
ते असं तसं दे. दे तिला.
आणि पातळ पातळ छान चपाती असतात वहिनीचे, अगदी मस्त काटापर्यंत फुगून. त्यामुळं गावाला इथनं जरी प्रवासात 5-6 तासात जरी अंतर पडलं, 4 तासात जरी अंतर पडलं तर अगदी मऊसूत अशी चपाती राहते वहिनीची. चला आता चपात्या करून घेतो आता ना.
थोडं कच्चं नाही
हं? मग हे निघतच रे खाली चिकट चिकट चांगलं आहे मग. हे पिकले बघ, कलर आले बाहेर.
हा, जरा कच्चं आहे.
पण देठापाशी पिकलंच वहिनी.
हा, तसं दिसत होतं म्हणून.
हम्म.
साडे घालायचे तिला. श्रद्धा इकडे का? श्रद्धा, श्रद्धा इकडे बार. श्रद्धा इकडे ये. तिला तिला साडे घालायचे.
आत्या आत्या ब्लॉग मध्ये घेतो.
साड्या माझ्या ब्लॉग मध्ये ये. तू कशी साडी घालते बघ.
येतो बघ, येतो बरं दिसते तिथं. आत्याला बघ, आत्याला.
कसे घातले ग तुला फरस का? आणि हे चिकट ना लागू नये म्हणून गोडे तेल हातावर लावावं लागत असं.
हा.
मग ह्याचं चिक ना लागत नाही हाताला. आणि ह्याची भाजी पण खूप छान होते बियांची.
तिथं बघ, काढलं बघ ते.
दादा खा रे, खा रे फणस. त्याला कौशल्याचा बाबा काढायचं मंडळ.
हात कसलंच निघत नाही ते काय
लय चिकट ना.
तसं जर काढलं तर काय उपयोग नाही हाताला.
अर्ध्या फणसाचं इतकं घर निघालंय. खावा की कोणतरी, खावा की. <laughs> येत नाही का?
तुला मधले का दोघी?
का गावची जायची तयारी चालू आहे. हा, बॅग्या बिग्या टचकावून भरले आपले छानपैकी. अक्काला ना त्या दिवशी मी ही साडी आणले होते, छान आहे असं. तर पिको फॉल वगैरे करून आणले मी ही साडीची. हे बघा. आणि आत ना एकदम भरजरी पदर आहे. ब्लाऊज एक नंबर आहे याच्यावरती. हे बघा, ब्लाऊज आपला असा येतो पूर्ण ना डिझाईन आहे. आणि थोडंसं कापड ना डिझाईनला काढून घेतलं होतं.
भांडण करा रे.
कशासाठी चाललंय भांडण? पैशासाठी. ही साळोबा कशी फिरायला आले.
हे पण खोटं बोलतो.
तुला आहे ना मी.
10 रुपये दे पहिला.
असंच सगळं दिलं तसं करता येईल. नाही ते वटीत भरावं म्हणून.
नाही, गहू पडल्यावर काय होतंय? लय लवकर येते या.
नाही, महागारी टाकायला मग.
असं आहे व्हय.
ते किती टाकते त्याच्यावर ते येते.
ए सांडेल पाणी पिलो. साड्या का? ते बाई, आता किती वर्षांनी गाठ पडणार? आम्ही तिकडं गेलं तर गाठ पडतं, इकडं आलं तर होत नाही.
ये तिकडं
येतोच की. वळसाला जायचं होतं पण इथं भेट होत नाही हो.
हा, एकत्र
एकत्र भेट होत नाही.
हो, सगळं राहायला मिळत नाही.
मीना मीना यायला मीना आता का माहिती लवकर येत नाही का नाही.
राहायला मिळत नाही. हा, बाई असताना राहायला मिळालं नाही त्याला.
आमच्या अक्का खरं खरंच नांदून वाटतं.
मला किती वर्षांनी येते?
आम्हाला आलं तर एवढं नाही वाटत.
एक दोन दिवसाची सुट्टी आहे, त्यामुळे असं वाटतं.
भारी वाटलं नाही तेवढं.
छान वाटलं. पण मस्त वाटलं.
आम्ही एक दिवस बाहेर पडलो.
साडी घालून जा की, तयार करून दिले सगळं. हा?
छान हेच एसटीत मुलगा की आपलं घरची गाडी असं कसं निवांत बसून चांगलं.
हा, एसटीत चुरगाळते तेवढं. हा, एसटीत चुरगाळते. भर बॅगेत पूर्ण सगळं.
तेवढीच होती.
चला, नंबर लावा.
अरे पोरे.
मोठी हो लवकर.
सुखी राहा.
मोठा हो, मोठी हो.
सुखी राहा.
संध्या राहिली की संध्या राणी.
पी द्या आत्याला, आत्याला पी द्या. आत्या चालले आता. राहू दे, राहू दे. फॅशन आहे, फॅशन आहे, राहू द्या.
मी जातो गावाला, मी जातो म्हणायला.
आता मागा लागायच कळायला लागलाय.
तू का नाही गाडी आली का नाही बघ. हा, मामाची गाडी येणार आहे.
गाडी आहे ना, सगळे दुकानकडे अण्णांना सांगून मग तिथून निघणार अक्का.
ते दोन्ही आलं की दोन्ही.
मी गेल्या कसं?
गेली पुढं. मी थांबते त्या लेकरांजवळ माझी वहिनी.
गाडी.
दुपारचे 2 वाजलेत, भरपूर असं वारं कडकडाट
कसलं जोरात आवाज आलाय दोनदा.
आणि अक्का गेली, करमणा झालंय. वातावरण कसले झालंय, बापरे.
अचानकच कसं आत्ता ऊन होतं ना.
होय, आता पावसाळा चालूच झाला.
दोनदा किती जोरात.
हे चला आतमध्ये
आई, किती जोरात वीज पडली.
चला. आणि मी झोपलेली होती इथं आणि या झाडाला बघा फुलं किती छान आलेत आणि अशा वातावरणामध्ये झाड किती छान दिसायला सोनू हे का नाही. निलगिरीचं झाड म्हणायचं याला. गुडघ्याला पायाला काय लागलं ना, सूज आले ना, हे पाला बांधायचं असते, गरम वाफ असते याच्यामध्ये. हे बघ पत्रा टिपके पडायला बघते आजीच्या. ए चला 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 झोपा, चला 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 पोरांनो, चला चला झोपू चला.
10-20 पडल्या. इथं होती आता, इथं समोर दिसली मला.
वीज दिसले, चला. पोरांची मस्ती. दुपारच्या 2ला गार हवा आणि अंधार पडलाय मेन म्हणजे.
असं बोलू.
ए गरजत आहे आत या बाळांनो. ए, परी आत चल, अक्ष चला चला चला, घातक असतं हे सगळं. श्लोक आत चल, आत चल श्लोक, श्लोक आत चल, श्लोक मार खाताय. आ?
कुठली तार कुठली?
नको जाऊ तिकडे. ए अक्षो, अक्षो लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर. बापरे, भयंकर पाऊस चालू झालेला आहे आणि पोरं खालीवर खालीवर खाली जात आहेत. काय तर गरम खाऊन येत आहेत. आपलं काय खाऊन आलात? मिसळ पाव. हा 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 हा. कालवा रे कालवा. नको मला इथंच बरं वाटायला, झोपले मी इथं बाळा. तुमचं कालवा तुम्ही कोण तू झोपू दे ना काय.
दरवाजा ती बंद करायला लावलाय मी. नको आम्ही
ए अक्षो, अक्षू इकडे.
असं लांबून पाऊस बघायचा असतो, लांबून. हो हो, लय फास्ट पाऊस आला लय. तू जाती खाली, दाजी खाली गेला बघ.
काय वातावरण.
वातावरण पॅक झालं. हे बघा निसर्ग.
आणि तिकडं बघ.
मोठा येतोय पाऊस.
पावसाळा सुरू झाला.
सुरू झाला. काय झाड हालाले वे, वाऱ्याने हालतंय. ए बाबू, तुला भीती वाटत नाही?
ही एकटीच आहे, तिला भीती वाटत नाही.
पिल्लू, भीती वाटत नाही?
चल.
नाही वे.
स्वाती बाहेर आली, ही भीत नाही.
जावा खाली जावा.
काय पावसाचा मज्जा घेऊ, चल.
अजिबात भिजायच नाही असलो, अजिबात नाही जायचं. तुम्हाला राखायलाच बसायला बसले मी तर आता. काय होत नाही, जाऊ दे.
असं असं आजी, असं आजी, असं.
रानात ना भाऊ गेला दुपारनं अक्काला सोडून, त्यामुळे आई आली आता वरती. चला बाई, लय जोरात पाऊस पडायला लागलाय.
आई, हे बघ. आई, व्हिडिओ दिसतंय पण इथं बघ ना.
हा, मोठा आहे पाऊस.
इथं वेगळंच आहे, इथं पण वेगळंच आहे.
होय ताई, अक्का गेली, करमत नसल तुला. आ <laughs>
हा, ते
लावू का? ये चोळते आईला.
ते काढ काय, ते काढ आहे स्वाती, अक्षू ते काढ.
गुडघे दुखीचा इतका त्रास आहे ना, खूप त्रास.
बॉल व्हायला तिकडे खाली. अगं, तो बघायला चालले ना, पाऊस सुरू आहे, तिथे करायला लागले.
असा पाऊस पावसाळा चालू झाल्यासारखा. संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि वातावरण बघू शकता, हे बघा, अगदी अंधार अंधारल्यासारखं झालंय. अजून सुद्धा बारीक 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 पाऊस पडतोय. म्हटलं चला आता फ्रेश व्हावं, तर पोरं वरती खेळतात आणि एक माझी मैत्रीण आलेली, तिला भेटून थोडंसं फ्रेश वाटतंय, जरा गप्पा टप्पा मारून आल्या. तर वहिनीनं मस्त गरमागरम ना चहा ठेवलाय. तर पावसात वापरता चहा केव्हा एकच नंबर. संध्याकाळचे ना 4 वाजलेले आहेत. तर रुसा फुगी रडा रडी, लाईट गेलेले होते, पाऊस येत होता आणि सगळी खेळता खेळता एकामेकांच्या पायावर पाय देते. मग आमचं बच्चा एक रडा लागलाय, तर अक्का गेले, अजिबात करमेणार. वातावरण इतकं बिघडलंय, अजून पण गरजते बघा.
येते आता संध्याकाळी.
खूप म्हणजे वातावरण बिघडलंय आणि इतकं गरजा लागलंय ना, पाऊस पण मोठा पडून गेला अगदी, अजून पण पडण्याची जास्ती शक्यता आहे. आणि गरमागरम वहिनीचा आता चहा बिस्किट खायचा आहे. तर माझ्या मैत्रिणीनं बिस्किट दिले मला, गुड्डे बिस्किट. तर तिच्याच गुड्डे बिस्किट मी खाणार आहे आता. तिला पण खूप छान वाटेल ना, ती मला इतके छान बिस्किट आणून दिले सगळ्या मुलांना, अक्षूला, सई सौम्याला, स्वराला, श्रद्धाला. तर कर्म तर काय नाही, पण असो अगदी सुखरूप गेली, पाऊस वगैरे काय तिला लागला नाही, पोहोचले सुद्धा अक्का घरी. तर अशी कमेंट होती, तुझी अक्का कुठे राहते? अक्का बघा सांगली जिल्ह्यातील जतमध्ये वळसंगमध्ये राहते अक्का. आणि तेजू काय आली नाही, तेजू सुट्टी असली की तिला 1-2 दिवस राहायला मिळेल, तेच एक बरं झालं. आणि खूप छान सगळ्यांच्या कमेंट होत्या, खरंच खूप छान मनाला वाटलं मला आणि वहिनीला सुद्धा, का नाही वहिनी? <laughs> आणि खरंच माझी वहिनी खूप मन मिळाने हसरीच आहे. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय करा, बाय.
बाय करा.
एक फुगा फुगलाय त्यामुळे बाय, छोटा छोटा बाय. थांब, बाय.